पावसाळी अधिवेशनाआधी मंत्रिमंडळ विस्ताराची शक्यता. फडणवीस आणि शिंदेकडील काही खाती इतरांकडे जाणार, कुणाला संधी मिळणार राज्याचं लक्ष. दिल्लीत आज भाजपची महत्त्वाची बैठक. फडणवीस, बावनकुळे, दानवे आणि आशिष शेलार राहणार उपस्थित. लोकसभा निकालावर चिंतन आणि आगामी विधानसभा निवडणुकीबाबत मंथन होण्याची शक्यता. विधान परिषदेतील 12 आमदारांच्या रखडलेल्या नियुक्तीवर आज उच्च न्यायालयात सुनावणी. नियुक्तीला होणाऱ्या विलंबाविरोधात ठाकरेंच्या शिवसेनेची याचिका. नाना पटोलेंचे चिखलानं माखलेले पाय कार्यकर्त्यानं धुतले. अकोल्यात पालखी दर्शनावेळची घटना, तर कार्यकर्त्यानं पाय धुतल्यानं वादाची शक्यता. शक्तीपीठ महामार्गाविरोधात कोल्हापुरात शेतकऱ्यांचा मोर्चा. खासदार शाहू महाराजांसह मविआतील प्रमुख नेत्यांचाही मोर्चात सहभाग. मराठा आरक्षणाच्या सगळे सोयरे अधिसूचनेची पुण्यात होळी. सगळे सोयरेची अधिसूचना रद्द करा, ओबीसी संघटनांची मागणी. पुण्यात पोलीस भरतीच्या जीआर विरोधात विद्यार्थ्यांचं आंदोलन. पुणे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर विद्यार्थी एकवटले. जीआरला मुदतवाढ देण्याची मागणी. मुंबईतील धरणात 20 दिवस पुरेल इतकाच पाणीसाठा शिल्लक. 10% पाणी कपात लागू करूनही धरणांमध्ये कमी पाणी. पावसानं हुलकावणी दिल्यानं चिंता वाढली. संत मुक्ताईची मातेची पालखी आज पंढरपूरकडे प्रस्थान करणार. 27 दिवसांचा पायी प्रवास करत 14 जुलैला पंढरपूरमध्ये दाखल होणार. शेकडो दिंड्या मुक्ताई नगरमध्ये दाखल.